बरं, तुझ्याबरोबर लग्न केले म्हणजे दुसऱ्या कोणत्याच बाईला बोललंच नाही पाहिजे का असं?
मग मी त्याच्याशी बोलले.
लय गाडी माझ्या बीडला गेला धुवूनच काढतो.
तू काय करतोयस इथं?
हे माझं गाव आहे हे.
तुझं गाव आहे?
हो, आणि इकडे कुठे आली तू?
थोडस काम होतं म्हणून आलतो आम्ही सगळेच घरचे.
असं आहे होय.
मला नव्हतं माहित तुझं घर आहे मग हे गाव आहे म्हणून.
आता माझं घर आहे, माझं गाव आहे. तुला शाळेत असताना काय माहित नव्हतं मी कोणत्या गावातून येतो शाळेत?
नव्हतं ना मला माहिती रे.
नाही होय?
नाही ना. खूपच बदललास रे आता तू, पहिल्यासारखं नाहीयेस.
असं आहे. आता कसं, आता मोठा झालो ना, तेव्हा शाळेत लहान होतो मी.
मग
हं?
हो का?
काय चाललंय मग?
काही नाही, मस्त आहे. तुझं?
माझं काय नाही भाऊ हे.
काय करतोय सध्या? काही नाही.
सध्या काय नाही, सध्या हे असं रानातले काम मग हे ते चालू आहे इथं.
हं?
हं?
मग
हो, ऐका ना, मी काय म्हणते ते.
काय म्हणते?
कोण आहे ते?
मैत्रिणी माझी शाळेतली.
काय?
शाळेतली मैत्रीण आहे, मैत्रीण. फक्त मित्रच नसतात माणसाला, मैत्रीण पण असतात. शाळेत आम्ही एका वर्गात होतो.
कोण आहे रे?
ही होय?
हा.
ही बायको आहे ना.
छान आहे.
हम्म. काय झालं?
काय नाही, तुम्हाला ते बोलायचं होतं.
काय?
कशाला आली?
ही होय, मला भेटायला आली.
हम्म. काय गरज आहे तिला भेटायला? लग्न झालेलं आहे ना तिचं.
कुणाला? लग्न झालं माणसाला भेटू नाही काय?
कशाला आली ती भेटायला?
हम्म?
कशाला आली पण भेटायला?
तिला भेटू वाटलं म्हणून आली भेटायला. हम्म?
चला तुम्ही.
कुठं?
कुठं म्हणजे घरी.
मग घरी घरी येतो की घरी. मग जसं काय मला कुठं तरी फिरायला न्यायला लागले असं म्हणायला लागले तू, चला. हम्म?
मग तिला नका लय बोलू.
कुणाला?
तिला कोणी?
मैत्रिणी माझी.
लग्नाच्या अगोदर होती ना, मग आता काय?
मग आता काय मैत्रिणी नसते काय?
काय चाललंय रे?
काय नाही, काय नाही, एक मिनिट, एक मिनिट.
मग
तिला चहा प्यायला घेऊ घरी आपल्या.
दूध संपलंय, मग चहा प्यायला काय?
काय? मग तू काय चहा बनाय पाहिले, ठीक आहे.
काय नाही, साखर संपली.
हम्म? साखर आणतो मी दुकानावर.
मला येत नाही.
हम्म?
मला चहा येत नाही.
जेवण व्हायला लागली काय?
कोण म्हणलं आज काय नाही.
हम्म? मग कमी एवढी अडम करायला लागली?
उद्या काय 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 नाही काढले ते घरात काय नाही म्हणून म्हणलं.
हम्म.
जाऊ दे तिला जिकडे जायचं. जाऊ दे तिथे पण.
कुठं?
काय चाललंय रे तुमचं?
आमचं वय काय नाही.
हम्म? माझ्यामुळे काय प्रॉब्लेम आहे का?
नाही, तसं काय नाही.
नाही, तुझ्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
मग
हा, मित्र काय म्हणलं?
तिला काय वाटायला लागलं, तिला म्हणलं मी मैत्रीण आहे माझी शाळेतली.
हा
हा, आता आज आलतीस तू इथं गावात आहे का नाही?
हो ना,
मग अचानक गाठ पडली, मग तिला बोललो.
अचानकच समोर दिसला मग मी त्याच्याशी बोलले.
बरं, तुझ्याबरोबर लग्न केले म्हणजे दुसऱ्या कोणत्याच बाईला बोललंच नाही पाहिजे का असं? मग मग तुला जलन कसं काय व्हायला लागली?
कोण म्हणलं जळण बनवली? काय नाही आलं.
अरे बाबा, ती शाळेतली मैत्रीण आहे, आम्ही एवढ्या दिवसातून भेटलो, मग आम्ही बोलायचं नाही का? मग तुझ्याबरोबर लग्न केलं की म्या बाकीच्या कोणत्या प्रत्येक स्त्रीला कोणत्याच बोललं नाही पाहिजे, फक्त तुलाच बोललं पाहिजे का फक्त? हम्म?
ती तोंड का तशी करते? तिला सवयच आहे का ती वाकडे तिकडे तोंड करायची?
ती व्यायाम करते तोंडाचे असं सकाळ सकाळ.
आता मग ते हॉस्पिटलमध्ये दाखवायचं ना चांगल्या डॉक्टरला.
हम्म. तिला होय आहे तर रोज डॉक्टर बीडला, त्याशी बोलिले त्यांना न्यायचे त्यांच्याकडेच.
हम्म.
बरं चला घरी.
मग
हम्म.
काय जवळ बिवळ काही नको, ती फक्त माझी मैत्रीण आहे.
अहो, मी कुठं काय म्हणते तुम्हाला?
मग हे आवाज बघ ना आता, आवाज एवढा चढलाय म्हणजे काय हे बोलायची काय गरज आहे, दिसतंय सगळं, आहे का नाही? ठीक आहे, असंच आहे आजकालच्या बायांचं आहे ना, हे असंच आहे. रस्त्यानी जाताना म्हण, कुणाची गाठ पडली म्हण,
असं काही नाही बरं का?
अगं फ्रेंड आहे तो माझा, तो तर रस्त्यावर होता म्हणून मी त्याच्याशी बोलले.
हा, मग मी कुठं काय म्हणते तुम्हाला?
मग किती वेळ झाला तू त्याच्याशी भांडतीस?
मी काय काही नाही भांडत बिंडत. चला घरी मग बोलू.
अगं बोलतोय आम्ही, तू जा ना, ते येतोय, तू जा. काय रे एवढे ते शेक खाती का तुझ्यावर?
शेक खात नाही.
मग?
ते तिला असे सहन व्हाय ना ते तिला ते अचानक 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 तुला बघितलं, त्याच्यामुळे तिला वाटलं बा कोण आहे काय, म्हणजे मी एक तर कुणाला बोलत नाही काय नाही.
आपण बोललेलं काही पण खरंच ना, यांच्या डोक्याने ना काही पण वेगळेच
नाही, आजकालच्या ह्या सगळ्याच बायका आहेत ना, सगळ्यांच्याच हे असंच आहे. कधी कुणाला कुणाबरोबर बोलताना बघितलं की डायरेक्ट एकमेकांचं काय त्यांचं चालूच असेल.
नाही ना. आता नॉर्मल पण बोलले तरी ते म्हणतात.
काहीच असेल. पण एका जेंट्सचं, एका म्हणजे एका पुरुषाचं एका स्त्रीसोबत फक्त एवढंच नातं असतं का?
नाही ना.
बाकीचे काही नातेच नाहीत का?
फ्रेंड आहे, आहेतच ना असं, म्हणजे मित्र मैत्रीण आहेत. पण असं काही
उगाच काहीतरी असं आहे का नाही? बरं चल, चहा प्यायला घरी.
जाऊ दे,
तिचं काय एवढं म्हणावं घेते?
नको, ते आणखीन तन तन करीन.
कोण काय संबंध तनतन करायचा?
तुझी बायको? चल.